यानंतर एक ब्रेकिंग बातमी बघणार आहोत. पंतप्रधान कोरोनाच्या संदर्भात आज पंधरा राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसमवेत भेट घेतील. बैठकीची वेळ मात्र कपात करण्यात आलेली आहे, त्यामुळे केवळ सहा मुख्यमंत्र्यांना बोलण्यासाठी मुदत दिली जाईल. सूत्रांच्या माहितीनुसार महाराष्ट्र, तेलंगणा, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, कर्नाटक आणि बिहारचे मुख्यमंत्री या बैठकीदरम्यान बोलणार आहेत. अधिक माहिती घेऊयात प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांसोबत पंतप्रधान बैठक घेतील, मात्र काही मोजक्याच मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं कळतंय, काय सांगाल याबद्दल?
बरोबर, आज पंधरा राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत पंतप्रधान narendra modi बोलणार आहेत व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून. ज्यामध्ये जर खास करून जर बघितलं आपण तर हे पंधरा राज्याच्या मुख्यमंत्र्यांपैकी फक्त काय निवडक मुख्यमंत्र्यांना बोलण्याची संधी मिळणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्र, तेलंगणा, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, कर्नाटक आणि बिहारचे मुख्यमंत्री बोलतील. पण यासोबतच जर बघितलं सहा मुख्यमंत्र्यांना बोलण्याची संधी दिली आहे आणि फक्त वेळेची कपात करण्यात आली आहे, कारण की त्यामागे कारण की ज्या पद्धतीनं चीन आणि भारताचा सीमावाद सुरू आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर ही वेळ कपात करण्यात आल्याची माहिती पुढे आलेली आहे. स्टुडिओ संदीप.
अगदी धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर बातमी आहे मरीन ड्राईव्हवर फिरायला जाणाऱ्या मुंबईकरांसाठी, कारण मरीन ड्राईव्हवर आता काही बदल होत आहेत. याआधी मरीन ड्राईव्हवर तुम्ही गेलात की समुद्राचं पाणी थेट तुमच्या अंगावर यायचं, पण आता मात्र तसं होणार नाहीये. पाहूयात आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला आढावा.
लॉकडाऊन संपल्यानंतर मरीन ड्राईव्हला परत याल तर हा मरीन ड्राईव्ह खूप बदललेला असेल का? तर आपण बघतोय की कोस्टल रोडचं काम सुरू आहे आणि या कोस्टल रोडच्या कामासाठी भराव घालून मरीन ड्राईव्हचा एक पूर्णपणे टप्पा जो अशा पद्धतीने आता याच्या पुढे या रस्त्याच्या पलीकडे समुद्र गेलेला असेल, म्हणजे मरीन ड्राईव्हला जिकडे तुम्ही नेहमी पावसाची अंगावर तुषार घेता त्यापासून दूर समुद्र गेलेला आहे, कारण यात भराव घातलेला आपल्याला बघायला मिळतोय. हा पूर्ण पट्टा मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. पुढे अगदी गिरगाव चौपाटीच्या दिशेने आपण बघतोय की या अशा पद्धतीनं दगड, माती, खडक आणि त्याचबरोबर असे जे सिमेंटचे पॉट्स टाकून या पद्धतीनं भराव टाकण्यात येतोय. सध्या तरी काम इथे खूप धीम्या गतीनं सुरू आहे. या सगळ्या कोरोना व्हायरसच्या संसर्गाच्या काळामध्ये अनेक कामगारांनी घरी जाणं पसंत केलेलं आहे, त्यामुळे काम धीम्या गतीनं का होईना पण सुरू आहे. आणि लॉकडाऊन संपल्यानंतर तुम्हाला हा पट्टा जो तुम्ही परत याल तो पूर्णपणे असा भराव घातलेला बघायला मिळेल. आत्ताच आपल्याला बघायला मिळते की मरीन ड्राईव्हला आपण जिथे उभे असतो, जिथे फ्लोरिंग केलेलं आहे त्याच्याबरोबर समोर पूर्ण अशी एक मोठाच्या मोठा रस्ता तयार केलेला आहे. कोस्टल रोडचा आठ पदरी रस्ता तयार करण्यासाठी साधारणतः हा जो काही पहिला जो पहिला टप्पा आहे एक नऊ पूर्णांक अठ्ठ्याण्णव किलोमीटरचा, म्हणजे जवळपास दहा किलोमीटरचा, या टप्प्याचा हे काम खूप मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. आपण पाहतोय की सगळ्या मशिनरीज इथे आणलेल्या आहेत आणि कोस्टल रोडचा भराव घातलेला आहे. दुसऱ्या बाजूला आपल्याला सध्या समुद्रातली भरती असल्यानं हे सगळं पाणी या रस्त्यावर येताना, म्हणजे जो भराव घातलेला रस्ता आहे त्यावर हे उडताना बघायला मिळते. कारण साहजिकच आहे, हा पाणी पुढे येण्याचा जो सगळा रस्ता आहे तो अडवल्यानं अशा पद्धतीनं आपल्याला या लाटा आता आणखी अधिक जोरानं आपटताना बघायला मिळत आहेत. उद्धव ठाकरेंचा हा ड्रीम ड्रीम प्रोजेक्ट आहे, कारण राज्यात सत्ता नसताना शिवसेनेची पालिकेमध्ये पालिका तयार करते, त्याच्यामुळे साध साहजिकच आहे की हा आपला ड्रीम प्रोजेक्ट वेळेत कंप्लीट होण्याची अपेक्षा त्यांना आहे. प्रवीण शेट्टीसह स्वाती लोखंडे, News eighteen Lokmat, Mumbai.
यानंतर नागपूरमधली एक महत्त्वाची